श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावण सोमवार उपवास करा आणि ही एक गोष्ट आणा, भरपूर पैसे येतील. या पवित्र श्रावण महिन्यात पूजा उपवास करू शकत नाही, परंतु वर्षातील सर्वात पवित्र महिन्यात कोणालाही न सांगता ही एक गुप्त गोष्ट घरी आणा. फक्त ते आणल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. तुमच्या आयुष्यात पैशाच्या संबंधित किंवा कोणत्याही व्यवसायाशी संबंधित कोणत्याही समस्या सुरू असतील तर त्या कायमच्या संपतील आणि महादेवाच्या कृपेने तुमच्या घरामध्ये इतकी संपत्ती येईल की तुम्ही तो हाताळू शकणार नाही. सात पिढ्या बसून खातील, तुमच्या पिढ्यानपिढ्या राज होईल आणि बँक बॅलन्स पैसा वरवर वाढतच जाईल, तो कधीही संपणार नाही. तुमच्या घरात जे काही दोष आहेत, पितृदोष, राहुदोष, कालसर्पदोष, श्रावण महिन्यात हा उपाय केल्याने दूर होतील. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अजिबात चुकवू नका, कारण ही मौल्यवान माहिती खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा जेणेकरून इतर लोकांनाही फायदा होईल. आणि आमचे काम सल्ला देणे आहे, आम्ही फक्त तुम्हाला सल्ला देऊ शकतो. तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा नाही, तुमचा निर्णय आहे. पण एक गोष्ट नक्की सांगेन की तुम्ही जर विश्वास ठेवला तर तुमची बोट वाचेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींना, समस्यांना तोंड द्यावे लागणार नाही. बाकी तुमची इच्छा आहे, तुम्ही खूप जाणते आहात. श्रावण महिना खूप खास आणि शुभ मानला जातो, कारण या दिवशी श्रावण उपवास आणि पूजा करण्यासोबतच फक्त ही गुप्त गोष्ट आणल्याने जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. भक्तांनो, जर आपण श्रावण महिन्याच्या महत्त्वाबद्दल बोललो तर श्रावणाच्या प्रत्येक सोमवारचा उपवास खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. जर कोणी हा उपवास भक्तीने पाळला तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. विशेषतः ज्यांना मुले किंवा वैवाहिक सुख आणि संपत्ती हवी आहे त्यांच्यासाठी हा दिवस खूप फायदेशीर आहे. विवाहित महिलांसोबतच अविवाहित मुलीही हे व्रत अगदी भक्तिभावाने करतात. अशा व्यक्तीच्या आयुष्यातील समस्या संपतात आणि पापापासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यात ही गुप्त गोष्ट आणल्याने जीवनात आनंद, शांती आणि समृद्धी येते आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. श्रावण सोमवारचा उपवास पाण्याशिवाय घेतला जातो, परंतु जर तुम्ही श्रावण महिन्यातील सोमवारच्या दिवशी ही एक गोष्ट आणली तर तुमच्या घरात संपत्ती इतकी वाढेल ती कधीही संपणार नाही. पूज्य गुरुजींनी त्यांच्या शिवपुराणातील कथेत नुकतेच सांगितले आहे की श्रावण महिना पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल. पवित्र श्रावण महिन्यात ज्यांच्या घरात ही गुप्त वस्तू आणली जाते किंवा बनवली जाते त्यांच्या घरात वर्षभर धनाचा वर्षाव होतो. मित्रांनो, यावेळी श्रावण महिना एकशे चव्वेचाळीस वर्षांनी एका दुर्मिळ योगायोगाने येणार आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत हिंदू धर्मातील लोकांसाठी या श्रावणी सोमवारचे महत्त्व आणखीनच वाढते. पूज्य गुरुजींनी सांगितले आहे की श्रावण सोमवारला तुम्ही पूजा किंवा ध्यान केले नाही तरीही तुम्ही ही गुप्त गोष्ट नक्की आणा. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुमच्या घरी इतके पैसे येतील की तुम्ही ते सांभाळू शकणार नाही. तसेच चुकूनही या महिन्यामध्ये या गोष्टी खाऊ नका. त्या कोणत्या आहेत ते देखील आपण जाणून घेणार आहोत. या गोष्टी खाल्ल्याने घरामध्ये दारिद्र्यता येते व भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद मिळत नाही. म्हणून या पवित्र महिन्यात चुकूनही या पाच गोष्टी करू नका, अन्यथा गरीब होण्यास वेळ लागणार नाही. पवित्र महिन्यात तुम्ही कधीही या पाच गोष्टी करू नयेत. जर कोणत्याही आईने या पवित्र महिन्यात श्रावणाच्या महिन्यात सोमवारच्या दिवशी या पाच गोष्टी केल्या तर तिचे आयुष्य खराब होते. तिच्या घरामध्ये गरिबी कायमची वास करते. या पाच गोष्टींमुळे घरामध्ये अलक्ष्मी कायमची राहते. भोलेनाथ अशा घरात श्रावण महिन्यात वास करत नाहीत. पवित्र महिन्यात किंवा कोणत्याही श्रावणी सोमवारी या पाच गोष्टी केल्या तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुर्दैव पाठीशी लागते. तसेच श्रावण महिन्यात या वस्तू दान केल्या तर तुमच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. तुमच्या घरी नेहमीच पैसा येईल. म्हणून आम्ही तुम्हाला सांगत असलेली माहिती पूर्णपणे मोफत आहे. हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, अपूर्ण ठेवू नका. जे लोक व्हिडिओ अर्धवट सोडून पुढे जातात त्यांच्या आयुष्यात कधीही त्यांना यश मिळत नाही, कारण अर्धवट ज्ञान काही कामाचे नसते. म्हणून जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहाल तेव्हा तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत पुन्हा पहा. मित्रांनो, जर तुम्ही ही वस्तू खाल्ली तर देवही तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकत नाही. या महिन्यात केलेला कोणताही उपाय व्यर्थ जात नाही, तो नेहमीच फायदे देतो. श्रावण महिन्याबद्दल लोकांच्या मनात खूप गोंधळ आहे की पूजा कशी करायची, श्रावण महिन्यामध्ये सोमवार किती येतील, शुभ मुहूर्त कोणता आहे, या दिवशी काय खावे व काय खाऊ नये. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. श्रावण महिन्यात तुम्ही ही वस्तू आणली तर तुमच्या आयुष्यात संपत्तीचे सर्व मार्ग उघडतील आणि सर्व काही तुम्हाला एक एक करून आम्ही सांगणार आहोत. आपण कोणती गोष्टी आणावी. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला हे देखील सांगू की या दिवशी चुकूनही एक गोष्ट खाऊ नये. जर तुम्ही ही खाल्ली तर तुमच्या घरात अनुसूचित काही घडू शकते. श्रावण महिन्यात चुकूनही असे भयानक कृत्य करू नका. कोणतीही भयानक घटना घडण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहिला पाहिजे. एक अतिशय खास माहिती आणि हा व्हिडिओ आहे. भारतातील उत्तर भागातील ठिकाणी श्रावण महिना अकरा जुलै रोजी सुरू झाला. अकरा जुलै दोन हजार पंचवीस ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीसला तो संपणार आहे. मात्र आपल्याकडे पंचवीस जुलै रोजी श्रावण महिना चालू होणार आहे व तेवीस ऑगस्टला संपणार आहे. पंचवीस जुलैला सुरू होणारी तिथीच आपल्याकडे पकडली जाते. या दरम्यान एकूण चार सोमवार असतील. श्रावण सोमवारच्या तारखा म्हणजे अठ्ठावीस जुलै, चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तिसरा सोमवार आहे अकरा जुलै दोन हजार पंचवीस आणि चौथा सोमवार आहे अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. एकूण चार सोमवार आहेत. पूजेसाठी सर्वोत्तम वेळ विशेषतः पहिल्या सोमवारी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्वतःचे स्नानादी आटपून महादेवाच्या मंदिरामध्ये किंवा मग घरीच शिवलिंगावर अभिषेक करावा. सुरुवातीला घरची देवपूजा करून घ्यावी. नंतर विधिवत महादेवाच्या पिंडीला अभिषेक करावा. अभिषेक करताना तुम्ही मंत्राचा जप करू शकता किंवा मग रुद्राध्यायाचे पाठ करत वाचू शकता व अभिषेक करू शकता. तुम्ही किती सोमवार करणार आहात त्यानुसार संकल्प करावा. संकल्प फक्त पहिल्याच सोमवारी करावा. संकल्प आणि व्रत. स्नान ब्रह्ममुहूर्तावर करावे. नंतर पांढरे शुभ्र कपडे घालावेत. ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. पूजा साहित्य आणि पद्धत. शिवलिंग किंवा मूर्तीची स्थापना करावी. त्यावर पंचामृत, गंगाजल, दूध, दही, तूप, मध आणि साखरेचा अभिषेक करावा. बेलपत्र, धोतुरा, पांढरे फूल, भस्म, चंदन, अक्षदा, फळे इत्यादी अर्पण करावे. पहिल्या सोमवारी शिवामूठ तांदूळ असते तर शिवामूठ देखील महादेवाला अर्पण करावी. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यासोबतच तुम्ही शिवचालिसा किंवा रुद्राष्टक आणि महामृत्युंजय मंत्राचा पाठ करू शकता. क्रमांक तीन, उपवास पाळणे. दिवसातून एकदाच काहीतरी खाणे गरजेचे आहे. पूर्ण उपवास करणे, दिवसभर शिवभक्ती करा आणि सत्य बोला, संयमी राहा. मांस मद्यपान करू नका. आपल्यामध्ये यामुळे नकारात्मकता प्रवेश करते. संध्याकाळी दिवा लावा, आरती करा आणि श्रावण सोमवारची कथा वाचा. नाही तर शिवलीला अमृतचे तुम्ही पठण करू शकता. पूर्ण दिवसभरात शिवलीला अमृतचे तुम्ही एक पारायण करू शकता. जर जमले नाही तर फक्त अकरावा अध्याय वाचू शकता. पूर्ण शिवलीला अमृत ग्रंथ वाचणे जमले नाही तर अकरावा अध्याय सुद्धा तेवढेच फळ देत असतो. क्रमांक पाच, उपवास सोडणे. संध्याकाळी पूजा आणि आरतीनंतरच उपवास सोडावा. हलक्या फळांचा आहार किंवा खिचडी, उपमा घेतला जातो. शक्यतो पांढरे कपडे या दिवशी परिधान करावेत आणि प्रतिज्ञा करा. पूजास्थळावर शिवलिंगावर किंवा मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करा. या गोष्टी अर्पण करा, अवश्य आहेत. बेलपत्र, धतुरा, पांढरी फुलं महादेवाला फार आवडतात. नंतर एकशे आठ वेळा जप करावा. महामृत्युंजय मंत्राचा जप देखील तेवढाच आवश्यक आहे. यानंतर एक वेळा जेवण करावे. सनातन मान्यतेनुसार श्रावण सोमवारचे व्रत केल्याने व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. घरामध्ये सुख, समृद्धी, संतती आणि संपत्ती वाढते. तसेच मुली आणि विवाहित महिला यांना देखील विवाह, स्नेहसंबंध, प्रेम, कुटुंब कल्याणासाठी हे व्रत पाळले जाते. म्हणून कुटुंबाच्या कल्याणासाठी हे व्रत अवश्य पाळावं. मराठी बारा महिन्यांपैकी सर्वात पवित्र महिना हा श्रावण महिना असतो. भोलेनाथ आणि माता पार्वतीची पूजा व्यक्तीला सर्व भौतिक सुख देत असतात आणि सर्व प्रकारच्या रोगांपासून, दुःखापासून, दारिद्र्यापासून कायमची मुक्तता मिळते. तसेच भक्तांनो, या पवित्र महिन्यात काही विशेष उपाय करून व्यक्ती आपल्या जन्मात केलेल्या सर्व पापांपासून मुक्त होऊ शकते. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी आम्ही तुम्हाला व्हिडिओला एक लाईक करण्याची आणि कमेंट बॉक्समध्ये जय भोलेनाथ, जय माता पार्वती आणि जय श्री स्वामी समर्थ लिहिण्याची विनंती करत आहोत. भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद तुमच्यावर, तुमच्या कुटुंबावर नेहमीच राहो. मित्रांनो, आता श्रावणाच्या या पवित्र महिन्यात तुम्ही काय करावे? तुमच्या आयुष्याचे प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसार व्हावं आणि तुमच्यासाठी तुमची परिस्थिती अनुकूल राहो. प्रत्येक गोष्ट तुमच्या इच्छेनुसार पार पडो. प्रत्येक पालकांनी श्रावण महिन्यात कोणत्याही दिवशी एक खास खास गोष्ट खावी. यासोबतच श्रावण महिन्यात काही गोष्टी चुकूनही करू नयेत. त्या म्हणजे मांसाहार, मद्यपान, तामसिक अन्नाचे सेवन करू नये. श्रावण महिन्यात लसूण आणि कांदा न वापरल्यास बरे होईल, कारण लसूण आणि कांदा तांत्रिक अन्नाचे कारक आहेत. श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांची पूजा करावी. प्रसादामध्ये तुम्ही द्राक्ष जरूर आणावी. बेरी देवीला खूप प्रिय आहे आणि भगवान भोलेनाथाला पाच प्रकारची फळं अर्पण करावी. नंतर आंबा, पपई, नारळ, केळी, द्राक्षे यांचा समावेशसुद्धा पूजेमध्ये तुमच्या इच्छेनुसार अवश्य करावा, परंतु द्राक्ष, केळी, पपई, आंबा, बेरी असणे आवश्यक आहे. जर काही कारणास्तव तुम्ही यापैकी कोणतेही फळ अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही भगवान भोलेनाथाला साखरेचा गोड पदार्थ किंवा मग मनुका अर्पण करावा.
कारण जगाचे पालनहार भगवान भोलेनाथ यांची पूजा श्रावण महिन्यात तुमच्या खऱ्या भावना, प्रेम, भक्ती पाहत असते. आणि कोणत्याही पाच रंगाची फळं तुम्ही घेऊ शकता. लक्षात ठेवावे की श्रावण महिन्यात भगवान भोलेनाथ आणि देवी पार्वती यांना कधीही नाशपती अर्पण करू नये, कारण यामुळे संपत्तीचा नाश होतो. कारण या फळाचे नावच अर्थसूचित करते नाशपती. ही वनस्पती अतिशय घातक आहे. श्रावण महिन्यात खाण्याची महत्त्वाची वस्तू ती म्हणजे द्राक्ष. श्रावण महिन्यात देवी पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांच्या आशीर्वाद द्राक्षमध्ये असतात, त्यामुळे ही वस्तू घरी नक्की आणावी. मित्रांनो, तुम्ही द्राक्ष जरूर खावी. यासोबतच या पवित्र महिन्यात भगवान भोलेनाथांना ऊसाचा रस अर्पण करावा, नंतर खूप शुभ मानले जाते. जर तुम्हाला यावेळी ऊस मिळाला नाही तर भगवान भोलेनाथांना तुम्ही गूळ किंवा हरभरा डाळ देखील अर्पण करू शकता, मात्र द्राक्ष नक्की घरी आणावी. तसेच जर तुम्ही या दिवशी ऊस किंवा गूळ खाल्ले तर तुमच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. श्रावण महिन्यातील कोणत्याही दिवशी देवी लक्ष्मीला पाच रंगाची मिठाई अर्पण करावी. या दिवशी देवी लक्ष्मीला कमळाच्या बिया अर्पण कराव्यात. ज्याप्रमाणे देवी लक्ष्मीचा जन्म समुद्रातून झाला त्याचप्रमाणे कमळाच्या बिया देखील पाण्यातून जन्मल्या आहेत आणि कमळाच्या बिया देखील एक अद्भुत वनस्पतींमध्ये आढळतात. धार्मिक शास्त्रानुसार कमळाचे फूल, कमळाच्या बिया खूप शुभ मानले जातात. सामान्यतः कमळाच्या बियांची खीर म्हणजे मखाण्यांची खीर बनवून देवीला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला अशा वस्तू अर्पण केल्याने आपले घर धनधान्याने भरलेले राहते. जो कोणी श्रावण सोमवारच्या पूजेत भगवान गणेशाला दुर्वाघास अर्पण करतो त्याला देखील कोणीही गरीब करू शकत नाही. असा व्यक्ती आपोआप श्रीमंत होतो. या पवित्र महिन्यात दुर्वाघास प्रसाद म्हणून आणून संपूर्ण कुटुंबाला खायला द्यावा. तसेच भगवान गणेशाचे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर नेहमीच राहतील. श्रावण महिन्याच्या पवित्र दिवशी शिवलिंगाला खीर अर्पण करावी. पंचामृताने शिवलिंगाला स्नान घालावे. पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, साखर, मध, गंगाजल असावे. असे केल्याने त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व ग्रह नक्षत्रे त्याच्यानुसार अनुकूल होतात, ज्याला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. भगवान भोलेनाथाला या वस्तू अर्पण केल्यानंतर तुम्ही प्रसाद म्हणून संपूर्ण कुटुंबामध्ये खाऊ घाला. त्यामुळे बंद भाग्याचे कुलूप देखील उघडते आणि आपल्या घरामध्ये समृद्धी, विलासता राहते. भगवान भोलेनाथ तुम्हाला आशीर्वाद देतात. भगवान भोलेनाथ खरं तर अगदी भोले आहेत. ते थोड्याशा पूजेने भक्तांवर प्रसन्न होतात. रक्षा काळाबद्दल बोलायचे झाले तर भगवान भोलेनाथांनी त्यांचे आशीर्वाद दिलेले आहेत आणि आपण फक्त सामान्य मानव आहोत, म्हणून भगवान भोलेनाथ तुमच्यावर नक्की प्रसन्न होतील आणि तुम्हाला धन आणि आनंदाचे वरदान देतील.
हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. हर हर महादेव.